नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. परवा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अगदी एक पत्रकार परिषद नवी दिल्लीत घेतली. पुराव्यासहित, व्हिडिओ रेकॉर्डिंगसहित माहिती, निवडणूक आयोग कसं चुकलंय, एकाच व्यक्तीची किती ठिकाणी मतदार यादीत नावं आहेत, एकाच घरात किती मतदार कमीत कमी आणि जास्तीत जास्त आहेत, याचं अगदी पुराव्यासहित स्पष्टीकरण पत्रकारांसमोर दिलं आणि मतदार चोर असा भाजपवर ठपका ठेवत हे मतं चोरून सत्तेवर आले असा आरोप केला. आणि मग निवडणूक आयोगाला पण त्याच्यावर पण त्यांनी चौफेर टोलेबाजी केली आणि निवडणूक आयोगानं हे मतदार वाढले कसे, ही नावं कशी आली, फोटो एकाचा नाव दुसऱ्याचं हे कसं, असा सवालही केला आणि त्यामुळं संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली.
राहुल गांधींना भाजपकडून पण त्यावर उत्तर आली आणि काल निवडणूक आयोगानं साळसूदपणे पत्रकार परिषद घेत राहुल गांधींनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं. त्यांना तुम्ही जे आरोप केले ते प्रतिज्ञापत्र त्याचं द्या की हे खरं आहे, ते 7 दिवसात प्रतिज्ञापत्र द्या किंवा मग जाहीर माफी, देशाची जाहीर माफी मागा, नसता आम्हाला दुसरा काहीतरी तुमच्यावर हे करावं लागेल असं सांगितलं आहे. एकंदरीत ही जी राहुल गांधींनी मतदार यादीची माहिती दिली होती ती माहिती ही निवडणूक आयोगाच्याच वेबसाईटवरून त्यांनी घेतलेली होती, पण तरीही ही माहिती तुम्ही सांगताय ती सत्यच आहे का नाही हे निवडणूक आयोग विचारते, त्याला काय म्हणावं हा प्रश्नच आहे. मग असं हे सर्व देशात सुरू असताना एकेकाळी थेट जंतर मंतरवरून सर्व देशाच्या नाड्या थंड करणारे म्हणून ज्यांची ओळख होती असे महाराष्ट्रातील राळेगण सिद्धी येथील थोर समाजसेवक अण्णा हजारे हे गेल्या जवळपास 5-6 वर्षापासून तसं कुठलं आंदोलन नाही, कुठल्या ह्याच्यावर अशी थेट प्रतिक्रिया नाही असं त्यांचं हे आहे, कारण त्यांचं वय पण वाढत चाललं आहे. सध्या ते 90 वर्षाचे आहे, पण लोकांना ते शांत का आहेत याबद्दलही अचंबा वाटतोय. आणि त्यातूनच मग पुणे शहरात परवा एका तरुण समाजसेवकानं अण्णा हजारेंच्या शांत बसण्याच्या ह्याच्यावर उपहासात्मक असे बॅनर तयार करून शहरातील काही विशिष्ट अशा भागात लावले आणि मग अण्णा हजारेंच्या या बॅनरमुळं चर्चा सुरूच झाली. अनेक TV चॅनलनी वगैरे ह्या बॅनरबद्दल बातम्या झळकवल्या आणि मग काही माध्यमाच्या प्रतिनिधींनी थेट अण्णा हजारेंनाच हे या बॅनरबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, लोकांना तुम्ही शांत का आहात ह्याचं जरा आश्चर्य वाटते अशा याबद्दल प्रश्न विचारले. त्यावेळेस अण्णा हजारेही म्हणाले, मी आंदोलनं केली, मी 10 कायदे माझ्यामुळं नवीन पूर्ण देशाला मिळाले, लोकपालाचा असेल, त्यानंतर माहितीचा अधिकार असेल, असे वेगवेगळे 10 कायदे माझ्यामुळं झालेले आहेत. आता माझं वय 90 झालं तरी तुम्ही मला लढाच म्हणता, मग तर आजची तरुण फळी काय निवांत आराम करते की काय, झोपा काढते की काय, असं उपरोधात्मक अण्णांनीही त्याला उत्तर दिले. अण्णाच्या बाबतीत तशा त्यांच्या आंदोलनाच्या बाबतीतही उलटसुलट चर्चा पूर्वी होत होत्या. अण्णांनी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळातील जवळपास 6 ते 7 अगदी ज्यांचं त्यांना बाहुबली समजलं जात होतं, त्यांचं राजकीय वजन मोठं असतानाही त्यांना राजीनामे देण्यास भाग पाडलं होतं. हे महाराष्ट्र विसरलेलं नाही. अण्णाही आपण जर एखादी गोष्ट मनात घेतली तर काय घडू शकतं हे पुरावा म्हणून ते द्यायला ते मागं पुढं पण पाहत नाहीत आणि लोकही ते त्यांच्या मग त्या ह्याच्यात <clears throat> Shashikant सुतार असतील, डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील असतील आणि घोलप असतील, असे बरेचसे मंत्री होते. त्यांना राजीनामाच द्यावा लागला आणि त्यांनी त्यांचा राजीनामा घेतल्यानंतरच अण्णा हजारेंचं आंदोलन शांत झाल्याचं आपणास पाहायला मिळालं. आणि मग आज अण्णाच शांत आहे, ते का शांत आहे याच्याबद्दलच्या शंका कुशंका जनतेत निर्माण होणं साहजिक आहे. कारण अण्णा हे घरात बसणारं व्यक्तिमत्व नाही, तर ते समाजात वावरणारं आणि समाजभिमुख असं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांच्याबाबत चर्चा होणार आहे नक्कीच. 4 दिवस सतत धाराशिव जिल्ह्यात पावसाची हजेरी सुरू आहे. मुसळधार असं पडणाऱ्या या पावसामुळं गेल्या 3 दिवसापूर्वी कळंब, धाराशिव तालुक्यातील काही भाग, वाशी, परांडा, भूम इकडं वाहणाऱ्या तेरणा, मांजरा, बाणगंगा, उल्फा या मोठ्या नद्या आणि चांदणी या मोठ्या नद्या आणि ओढ्या नाल्यांनाही पूर आले. त्यामुळं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि असं एक दोन नव्हे तर जिल्ह्यातील 108 गावांना अतिवृष्टी आणि पुराचा तडाखा बसला असून जवळपास 15,330 हेक्टरहून जास्त खरीप पिकाचं आलेल्या पुरामुळं, मुसळधार पावसामुळं साचलेल्या पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे. आता या नुकसान झालेल्या भागाचे पूर आलेल्या भागाची पाहणी आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि दस्तूरखुद राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनीही पाहणी केली आहे. दत्तात्रय भरणे यांनी पाहणी करताच नुकसानग्रस्त भागाचे लवकरात लवकर पंचनामे करा आणि त्याचा अहवाल तातडीनं तयार करा अशा सूचना दिल्या आहेत. त्यांच्या सूचनेनुसार कालपासूनच नुकसानग्रस्त भागातली शेतीची, त्यानंतर शेतकऱ्यांच्या गोठ्याची, घराची नुकसानीची पाहणी करून त्याचे पंचनामे करण्याचं काम सुरू झालं आहे. आज आमदार कैलास घाडगे पाटील, कळंबचे तहसीलदार, कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी दहिफळ, सापनाई, संजितपूर आदी परिसरातील नुकसानीची पाहणी केली. ही नुकसानीची पाहणी करताना ते नुसतंच रस्त्यावर किंवा कुठं चावडीत बसून ते त्याचा अहवाल त्यांनी तयार केला नाही, तर आमदार कैलास घाडगे पाटील, तहसीलदार आणि कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी हे पाणी साठलेल्या पाण्यात सुद्धा जाऊन त्यांनी शेतीची पाहणी केली आणि तातडीनं पंचनामे करा अशा आमदार कैलास घाडगे पाटील आणि तहसीलदारांनी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या आणि लागलीच त्याचा अहवाल तयार करून तो सादर करा असंही केलं. आज दुधळवाडीत पण पंचनाम्याचं काम पूर्ण झालेलं आहे. येरमाळा, पानगाव, रत्नापूर इथेही काम मागं पुढं चालूच आहे पंचनाम्याचं आणि हे सर्व पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून ते त्या एकत्रित असं शासनाकडं सादर केले जातील आणि ही नुकसान कितीचं आहे त्याचा प्राथमिक आणि अगदी अंतिम अहवाल घेऊन मग नंतर मदतीची घोषणा शासन करेल. शासनानं ही मदतीची घोषणा लवकरात लवकर करावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं कर्तव्य पार पाडावं एवढीच या परिसरातील शेतकरी आणि नागरिकांची मागणी आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल असंच एकंदरीत सध्या तर आशादायक चित्र वाटतंय. आजही पाऊस दिवसभर सुरूच आहे. कधी तो रिमझिम स्वरूपात येतो, कधी रिपरिप पडते, तर कधी जोराचा एखादा सडाका पण येऊन जातो. त्यामुळं अजून या पडणाऱ्या पावसामुळं जिल्ह्यातील पाणी साठवण तलावातील पाणी पातळी वाढत आहे. धरणं भरून जवळपास भरल्यात जमा आहेत आणि त्या धरणाच्या ह्याच्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विसर्ग सुरू असल्यामुळं तेरणा नदीच्या खालील आणि मांजरा नदीच्या खालील इकडं चांदणीच्या खासापुरीच्या उल्फा नदीच्या खालील गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि मग तेरणा प्रकल्पाच्या खालील निम्न तेरणा असेल, मांजराच्या खालील पुढं पण बिदर नांदेडच्या दरम्यान असलेलं धरण असेल, ती धरणं पण भरत येतील. मांजरावरील जी बॅरेजेस तयार करण्यात आली ती बॅरेजेस पण पूर्ण क्षमतेनं भरल्याचं चित्र सर्वत्र दिसतंय. आता मांजराच्या 6 दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण आता येथेच थांबू. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.